नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. नाथसागर धरणाची अपडेट आलेली आहे. नाथसागर धरण किती टक्के भरलेलं आहे, किती पाणी जमा होत आहे, विसर्ग किती सुरू आहे, संपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूयात. तर का काल रात्री आलेले अपडेट आहे. काल रात्री आलेल्या अपडेटनुसार नाथसागर धरणामध्ये सतरा हजार पाचशे एकवीस क्युसेक्सने पाणी हे जमा होत असून नाथसागर धरण नव्वद पॉईंट चाळीस टक्के हे भरलेलं आहे. नाथसागर लवकरच त्या ठिकाणी शंभरही गाठणार आहे. तर पाणीही चांगल्या ठिकाणी त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे जमा होत आहे. त्याचबरोबर विसर्ग जो आहे तो विसर्ग किती सुरू आहे पाहूया आपण. विसर्ग ही जायकवाडी धरणामधून सहाशे क्युसेक्सने विसर्ग सध्या हा सुरू आहे. तर यापुढील धरणाविषयी संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.